मंडळी नमस्कार, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी दिनराज वाघमारे, संपादक. आत्ताच्या घडीची एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, बिग ब्रेकिंग न्यूज आहे. ताड खून प्रकरणातील मुख्य आरोपी माजी उपनगराध्यक्ष उमेश सावंत यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि आज जत पोलीस ठाण्यामध्ये आणलेलं आहे. त्या संदर्भात आपण महत्त्वाची बातमी बघणार आहोत. आज गुरुवार दिनांक तीस मे रोजी सायंकाळी पाचच्या दरम्यान उमेश सावंत यांना जत पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलं होतं. त्यावेळी सांगली जिल्ह्याचे पोलीस प्रमुख घुगे हे स्वतः उपस्थित होते. या प्रकरणाचा तपास करणारे I ओ म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर हे जतचे D Y S P Sunil Salunke हे आहेत. पोलिसांनी उशिरापर्यंत त्यांच्याकडं चौकशी केली आणि त्यांच्याशी विचारपूस केली आहे. त्यानंतर वैद्यकीय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आलं होतं, कारण पोलिसांनी त्यांच्याकडे चौकशी करण्यापूर्वी वैद्यकीय तपासणी करण्याची प्रथा आहे. उमेश सावंत हे गेले चौदा महिने फरार होते, परांगदा होते. सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी माजी नगरसेवक विजय ताड यांचा अत्यंत निर्दयपणे आणि निर्घृणपणे खून करण्यात आला. गोळ्या घालून, पाठलाग करून, डोक्यामध्ये दगड घालून त्यांचा खून करण्यात आला होता. या संपूर्ण प्रकरणामुळे जत तालुक्यात नव्हे जिल्हाभरात एकच खळबळ माजली आहे. आणि उमेश सावंत हे जतमधील भाजपचे एक नेते होते, माजी उपनगराध्यक्ष होते. उमेश सावंतच्या पत्नी ह्या नगरसेविका होत्या आणि या संपूर्ण पार्श्वभूमीवर विजय ताड यांचा झालेला खून हा अत्यंत धक्कादायक होता. त्यामुळे उमेश सावंत अनेक दिवसांनी ते जतमध्ये आल्यानंतर पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. आज संध्याकाळी उमेश सावंत यांना जत न्यायालयात हजर करतील असा अंदाज होता. मात्र वैद्यकीय तपासणीनंतर त्यांना पोलिसांच्या कोठडीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. वैद्यकीय तपासणीनंतर उमेश सावंत यांना पोलीस ठाण्यामध्ये असलेल्या कोठडीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि उद्या दुपारी त्यांना न्यायालयात हजर करतील आणि पोलीस त्या ठिकाणी त्यांना पोलीस कोठडीची मागणी करतील. त्यामुळे न्यायालय किती दिवसाची पोलीस कोठडी देत आहे आणि किती दिवस पुन्हा जतमध्ये उमेश सावंत जत पोलिसांमध्ये याचा मुक्काम आहे याची सगळी उत्सुकता लागून राहिलेली आहे. Jay Bharat News bureau, Jat. धन्यवाद.